विरोधी पक्षनेते राहुल गांधी जेव्हा बिहारमध्ये वोटर्स अधिकार यात्रा करत होते 12 दिवस, त्या शेवटच्या समारोपीय भाषणामध्ये किंवा समारोपीय ब्रीफिंगमध्ये, मीडियाला जी ब्रीफिंग दिली होती, त्या ब्रीफिंगमध्ये राहुल गांधी बोलले होते की मी येणाऱ्या काळामध्ये हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहे. आणि कर्नाटक जे आहे त्यांनी मागच्या महिन्यामध्ये 7 तारखेला जी प्रेस कॉन्फरन्स केली होती त्यामध्ये कर्नाटक जे आहे त्यांनी असं म्हटलं की हा ॲटम बॉम्ब आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मी जे आहे ते हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहे. त्याच्यामुळे या हायड्रोजन बॉम्बकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, संपूर्ण राजकीय व्यवस्थेचं, मीडियाचं, सगळ्यांनी याकडे अटेन्शन दिलं होतं की हा हायड्रोजन बॉम्ब कदाचित वाराणसीच्या मतदारसंघातील असू शकतो किंवा वाराणसी लोकसभा मतदारसंघ आहे तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा मतदारसंघ आहे, त्या भागातील असू शकतो असं राजकीय विश्लेषक, मीडिया आणि संपूर्ण देशाचं असं विश्लेषण होतं. परंतु आजचा जर राहुल गांधीची जी प्रेस कॉन्फरन्स आहे त्यांनी एकंदरीतच वोटर डिलिटेशन जे आहे याच्यावरती फोकस केला आहे आणि वोटर डिलिटेशन जे आहे ते देशामध्ये कसं होते आहे, महाराष्ट्रामधले राजुरा त्यांनी हा मतदारसंघ सांगितला, मतदारसंघातलं सांगितलं, त्याच्यानंतर आळंदीचं सांगितलं उदाहरण, सोबतच त्यांनी वाराणसीचं सांगितलं आणि देशातील वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ते वोटर डिलिटेशन्स कसे होते आहे आणि 6,000 जे वोटर्स आहेत ते डिलीट कसे केले गेले आहेत. तर राजुऱ्यामधले राजुरा मतदारसंघात त्यांनी ते एक्झाम्पल दिलं आहे की वोटर डिलिटेशन जे आहे हे कशा पद्धतीनं सिस्टमॅटिक तरी पद्धतीनं सेंट्रलाइज करून हे वोटर डिलिटेशन केलं जात आहे. त्याच्यामुळे राहुल गांधीच्या आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हायड्रोजन बॉम्ब जो आहे राहुल गांधींनी जो उल्लेख केला होता तसा हायड्रोजन बॉम्ब तर नव्हता, पण हाही एक एटम बॉम्बच आहे असं म्हणता येईल. परंतु ते येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधी अजून काही खुलासे करतील का? कारण राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्सच्या शेवटी असं म्हटलं आहे की मी येणाऱ्या काळामध्ये हायड्रोजन बॉम्ब पुन्हा टाकणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधी कुठली ॲक्शन घेतात किंवा काय खुलासे करतात हे येणाऱ्या काळात दिसून येईल. परंतु आजची जी ॲटम बॉम्ब होता राहुल गांधीचा, त्यामध्ये राहुल गांधींनी जे इलेक्शन कमिशनवरती सरळ थेट निशाणा साधला किंवा इलेक्शन कमिशनला जे प्रश्न विचारले वोटर डिलिटेशन संदर्भात, त्यांनी जे बीपीओ सेंटर आहे त्यांचा कसा गैरवापर केला जात आहे बीपीओ सेंटरच्या माध्यमातून जे आहे किंवा मग जे गव्हर्नमेंटच्या ज्या काही ऑर्गनायझेशन्स आहेत ज्या आयटीशी संबंधित आहेत त्या वोटर डिलिटेशनवरती कसे काम करतायत त्या संदर्भात त्यांनी भाष्य केलं आणि त्या संदर्भात त्यांनी डेटा दिला. आता या सगळ्या प्रकरणावरती चीफ इलेक्शन कमिशन ज्ञानेश कुमार काय ॲक्शन घेतात आणि काय रिस्पॉन्ड करतात याला अधिक महत्त्व आहे. कारण कर्नाटक सरकारने ऑलरेडी यावरती एक सीआयडी इन्क्वायरी बसवली आहे, परंतु सीआयडी इन्क्वायरीला रिप्लाय दिला नाही असा राहुल गांधी यांचा इलेक्शन कमिशनवरती आरोप आहे. सुजित ठमके, NewsIndia24, Mumbai.